सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथे श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री विचारणा विद्यालयात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक उत्तमराव ढवळे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर ढवळे होते. ध्वजारोहण कार्यक्रमाच्या वेळी आर एस पीच्या विद्यार्थ्यांनी पथसंचलन केले. या कार्यक्रमाला विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक, पालक, विद्यार्थी, या विद्यालयाचे मुख्याध्यापक Shankar Khatal sir, Mujawar sir, Sasane sir, Kalane sir, Belhal sir व सर्व शिक्षक वृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यात गेल्या अनेक दशकांपासून प्रशासकीय सोयींसाठी आकारमानाने मोठे असलेल्या जिल्ह्यांचे विभाजन करण्याची मागणी जोर धरत आहे. यात अहिल्यानगर जिल्ह्याच्या विभाजनाची देखील मागणी सातत्याने केली जात आहे. प्रशासकीय सोयीसाठी अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन व्हावे अशी मागणी केली जात आहे. दरम्यान राज्यात कोणतेही नवे जिल्हे होणार नाही, मात्र अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नेमणूक केली जाणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. महाविद्यालयातील विद्यार्थी हा भविष्यातील जागरूक मतदार असणार असून तरुण मतदारांची संख्या सर्वाधिक असल्याने देशाचे भविष्य तरुणांच्या हाती असल्याचे दिसते. भयमुक्त वातावरणात आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करून देशाचे सार्वभौमत्व अबाधित राखावे असे आवाहन कर्जतचे तहसीलदार गुरु बिराजदार यांनी केले. ते कर्जत निवडणूक विभाग आणि दादा पाटील महाविद्यालय आयोजित राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त बोलत होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना राष्ट्रीय मतदार दिनाची शपथ देण्यात आली.
जलसंपदा विभागामध्ये प्रचंड क्षमता आहे. हा विभाग महाराष्ट्राला जलसमृद्ध करून शेतकऱ्याला सुखी आणि महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करू शकतो. आपण साऱ्यांनी एकजुटीने काम करावे आणि महाराष्ट्राला जलसमृद्ध करावे असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. जलसंपदा विभागाच्या गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे पारितोषिक वितरण डॉक्टर विखे पाटील यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यगृहात संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. श्रीरामपूर तालुक्यातील जनतेच्या प्रश्नासंदर्भात सर्व अधिकाऱ्यांची आढावा बैठक तहसील कार्यालयात पार पडली. पाच तास चाललेल्या या बैठकीत अनेक विभागांबाबत तक्रारी करण्यात आल्या. बांधकाम विभाग, जलजीवन मिशनसह काही अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. दरम्यान तळागाळातील सर्वसामान्य नागरिक हा केंद्रस्थानी ठेवून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याच्या सूचना आमदार हेमंत ओगले यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ग्रामीण भागातील पाणी टंचाई दूर करण्यात जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून यश येत असून जिल्ह्यात यावर्षी तीनशे जलस्रोतातील गाळ काढण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सिद्धाराम सालीमठ यांनी म्हटलंय की गतवर्षी एकशे आठ नदी, नाले आणि प्रकल्पांमधून तेवीस लक्ष घनमीटरपेक्षा अधिक गाळ काढण्यात आला. या कामांमधून सहा हजार दोनशे बासष्ट घनमीटर पाणी साठवण क्षमता तर एक हजार चव्वेचाळीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली आहे. या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी आणि शेतीसाठी होत आहे. कर्जत तालुक्यातील खांडवी येथे एका वर्षाच्या मुलाला फाशी दिल्यानंतर आईने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. साक्षी कुमार कांबळे, स्वरूप कांबळे अशी मृत झालेल्या मायलेकीची नावे आहे. दोनच दिवसांपूर्वी स्वरूप कांबळे याचा जन्मदिवस साजरा झाला. यावेळी डीजे देखील लावण्यात आला होता. अचानक राहत्या घरात साक्षी कांबळे या आईने पत्राच्या खाली असलेल्या लोखंडी अँगलला साडीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. तत्पूर्वी तिने आपल्या एका वर्षाच्या मुलाला देखील गळफास घेऊन मारले. या प्रकरणी मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक आगाराची एस टी बस सकाळी सहा वाजता नाशिकहून सोलापूरला जाण्यासाठी निघाली होती. ती बस नगरहून दुपारी बारा वाजताच्या दरम्यान पुढे निघाली. दुपारी एकच्या सुमारास ती मिरजगाव बस स्थानकापासून पाचशे मीटरवर दक्षिणमुखी मारुती मंदिराजवळ आली. तेव्हा बसच्या इंजिनजवळ काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्याने चालक संतोष टोपणदारे याच्या लक्षात आले. इंजिनकडील बाजूने धूर निघत असल्याचे त्याला दिसले. त्यांनी तातडीने बस थांबवली. तपासणी करताना बॅटरीमधून धूर निघत असल्याचे दिसले. त्याचवेळी इंजिनच्या बाजूने बसने अचानक पेट घेतला.
कोपरगाव शहरातील बाजारतळ येथे एका टेम्पोमध्ये प्लास्टिकची विक्री करत असल्याचे आढळले. त्यावेळी या ठिकाणी तपासणी करण्यात येऊन टेम्पोमधील सर्व बंदी असलेले कॅरी बॅग, प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिकचे डिश जप्त करण्यात आले आहे. टेम्पोमध्ये जवळपास शंभर किलो प्लास्टिक आढळले असून त्याचे मालक यांना पाच हजार रुपये दंड परिषदेमार्फत ठोठावण्यात आला आहे. सिंगल यूज प्लास्टिक बंदीच्या अनुषंगाने केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सूचनेनुसार पथकाने शहरात सिंगल यूज प्लास्टिकच्या विरोधात मोठी कारवाई केली. राहुरी फॅक्टरी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएमच्या चौदा बॅटऱ्या चोरून नेणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना तीन जणांच्या मुसक्या आवळण्यात यश आले. राहुरी फॅक्टरी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाशी संलग्न असलेल्या एटीएमच्या बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. हा प्रकार अठरा जानेवारी रोजी घडला होता. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.